आणि मग लगेज सगळं उतरवून मग 2-4 पॉईंट आहे तिथे ते फिरूया. हे लगेज घेऊन फिरण्यात अर्थ नाही आहे. तर आत्ता आपण आलेलो आहोत किन्नौर कैलाश व्ह्यू पॉईंटला. मी तुम्हाला दाखवतो. मला आता किन्नौर कैलाश पॉईंट क्लिअरली दाखवतो. हा इथे जो दिसतोय लांब, हा जो सेंटरला पॉईंट आहे, थांबा मी बोटाने दाखवायचा प्रयत्न करतो. हा जो पॉईंट आहे हा आहे किन्नौर कैलास पॉईंट. तर आम्ही स्टे घेतला आणि फ्रेश झालो, लगेज वगैरे सगळं हॉटेलवरती ठेवलं, रूमवरती ठेवलं आणि मग निघालो काय जवळपास आहे बघायला. तर रस्त्यात ना हे बघा दिसते तुम्हाला इंद्रधनुष्य.
himalayan नेपाल साइड में पड़ते हैं, लद्दाख नेपाल मतलब अलग होते हैं, ट्रांस हिमालय होते हैं, ग्रेटर हिमालय होते हैं।
इंद्रधनुष्य दिसते मागे.
बाकी जो है ना ग्रेटर हिमालय और ट्रांस हिमालय बहुत ऊंचे होते हैं उनसे।
थांबा मी थंबनेल बनवतो. थंबनेल म्हणजे आपल्याला थंबनेल.
वो वाला जो
आपण जाऊ इथे बाजूलाच एक मंदिर आहे, नारायण नागिन देवीजी असं देवजी मंदिर असं काहीतरी आहे, तर बघूया आपण जरा. नारायण नागिन देवजी मंदिर असं. पहिले आपण चेक करूया कुठे लोकेशन. तिथे पुढे गेलो आपण, इकडे या साईडला सफरचंदाची झाडं आहेत, ही सगळी सफरचंदाची झाडं आहेत.
नागिन देवीचं मंदिर, छान मंदिर आहे, फक्त आतमध्ये जायला अलाउड नाही आहे. आणि इथे सगळे त्यांचे पारंपरिक इन्स्ट्रुमेंट ठेवलेले आहेत वाजवायचे. तेव्हा ते मोठ्या, आपल्याकडे काय म्हणतात, तुतारी कशी असते आपली, तशी ती त्यांची हे आहे तुतारी टाईप समथिंग. आणि सगळे ढोल वगैरे पडलेत, ताशी आहेत आणि ढोल आहेत. छान मंदिर आहे, पण सगळं पूर्ण लाकडाचं आहे.
बस ये ऊपर है, आ रेम्बो ऐसा बंद करो. हात नहीं आवतो.
एक नंबर.
आ नहीं रहा, ग्रीप नहीं आ रही.
हा, भेटले आपली काय. बंद आहे का उघडे? हो ना, याला काय म्हणतात मला नाही माहिती, पण ह्याच्यावरती ना काही श्लोक लिहिलेले असतात. तुम्ही जेव्हा हे फिरवता ना तेव्हा हे जे श्लोक आहेत ते तुम्ही म्हटले असं त्याचा एक अर्थ होतो. ब्लॉगमध्ये मगापासून रडतोय, मला ब्लॉगमध्ये घेत नाही, मला ब्लॉगमध्ये घेत नाही, मुद्दामून नाटक करतो. तर मॉनेस्ट्री ॲक्च्युली ऑन म्हणजे नेटवरती बंद आहे असं दाखवते, पण आता ओपन आहे वाटतं. तर आपण एक बंद आहे ना, मग हा काय बोलतो ओपन आहे
बंद है, बंद है, बंद है, बंद है, बंद है.
मग? ओके, फक्त एक राऊंड मारू शकतो. ठीक आहे, आपण राऊंड मारूयात. चप्पल काढायची का? यांचं काय चाललंय? हे ना माझ्यासोबत.
तर आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया. आजचं किन्नौर कैलास दर्शन तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथपर्यंत पाहिलं आहे तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. हा होता आपला डे 3. उद्या आपण निघणार आहोत कल्पामधून. कुठे जाणार आहोत ते तुम्हाला उद्या सकाळी सांगतो. आज थोडा रिलॅक्स डे होता, जास्त राईड नव्हती. एक आपण 90-100 किलोमीटर फक्त चालवली असेल. सो आज थोडासा आराम सगळ्यांना मिळालेला आहे. काल, कारण की काल ना त्या कुठे गेलो आपण चिटकुलला जाताना सगळ्यांची वाट लागली होती. सो आज थोडासा रिलॅक्स ठेवला होता. तर हा ब्लॉग आपण इथेच संपूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye.
Bye bye.